विशेष अधिवेशन बोलावून मराठ्यांची झाली पुन्हा एकदा फसवणूक. आरक्षण कोर्टात टिकणार नसल्याचा घटनातज्ज्ञांचा दावा. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राज्यातील मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आज विधिमंडळाच्या अधिवेशनात मराठा आरक्षण विधेयक मांडले गेले. या अधिवेशनात म्हणजे या विधेयकात मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरी 10% आरक्षण लागू करण्याची शिफारस करण्यात आली आहे. काही मराठा बांधव आनंदित झाले, पण ते आनंदित झाले असले तरी शिंदे सरकारने ही मराठ्यांची शुद्ध फसवणूक केली आहे असे घटना तज्ज्ञांचे मत आहे. सरकारने मराठा समाजाला फसवणं ही काही पहिली वेळ नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी देखील तुपाची धार टाकून मराठ्यांना कसे फसवले हे नंतर समोर आलेच होते. आता छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन मराठ्यांना पद्धतशीर गोलमाल करण्यात आले असल्याचे जाणकार सांगू लागले आहेत. विशेष अधिवेशन घेऊन मराठ्यांची घोर फसवणूक झाली आहे. कालांतराने हे समोर येणारच आहे. विधानसभा आणि विधान परिषदेत हे विधेयक पटलावर मांडून त्याला मंजुरी देखील घेतली जात आहे. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वतंत्र संवर्गातून देण्यात आलेले 10% आरक्षण हे सर्वोच्च न्यायालयाने आखून दिलेल्या आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडणारी आहे. त्यामुळे मराठा आरक्षण न्यायालयात कसे टिकणार असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. तर सरकारने दिलेले हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकेल का, यासह अन्य काही घटकावर घटना तज्ज्ञांचे मत काय आहे हे जाणून घेणे देखील तेवढेच आवश्यक आहे. या संपूर्ण प्रकरणावर बोलताना घटनातज्ज्ञ उल्हास बापट यांनी अत्यंत स्पष्टपणे आपलं मत दिलं आहे. सरकारची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. मराठा समाजाला देण्यात येणारे 10% आरक्षण सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकणे अवघड आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये हे आरक्षण टिकणार नाही असे त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे. विधेयकामध्ये देण्यात आलेली बिहार आणि तामिळनाडूची उदाहरणं मराठा आरक्षणासाठी गैरलागू आहेत. इंदिरा सहानी केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 9 जजेसच्या बेंचने निर्णय दिलेला आहे. अर्थात तो निर्णय बदलायचा असेल तर 11 जजेसचे बेंच तयार करावे लागेल आणि ते सध्याच्या परिस्थितीत तर काही शक्य दिसत नाही, असंही उल्हास बापट यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे.
मराठा समाजाला आरक्षण द्यायचेच असेल तर ते 50% आत द्यावे लागेल आणि तीच जरांगे पाटील यांची देखील मागणी आहे. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या, मात्र त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण होतो. तर दुसरीकडे 50% वर आरक्षण दिले तर ते कोर्टात टिकत नाही. त्यामुळे सरकारकडे इकडे आड तिकडे विहीर अशा परिस्थितीत हे सरकार अडकलेलं आहे. यातून तात्पुरता मार्ग काढण्याचा प्रयत्न या सरकारने केला आहे, असंही उल्हास बापट म्हणाले आहेत. त्याचबरोबर इंदिरा साहनी केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 9 जजेसच्या बेंचने निर्णय दिलेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आरक्षणासंदर्भात त्यामुळे हायकोर्ट मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय घेऊ शकत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. मराठा समाज राजकीयदृष्ट्या प्रगत आहे, त्यामुळे राजकीय आरक्षण देण्यात आलेलं नाही असं देखील उल्हास बापट यांनी म्हटलं आहे. इंदिरा साहनी खटला नेमका काय आहे याची माहिती असणं आवश्यक आहे. नरसिंहरावाच्या आधीच्या VP Singh सरकारने पहिल्यांदाच ओबीसीसाठी 27% आरक्षणाची घोषणा केली होती. त्यानंतर जनरल कॅटेगरीतल्या लोकांमध्ये नाराजी निर्माण झाली होती. आम्हालाही आरक्षणाची गरज आहे असे त्यांनी म्हटले गेले. म्हणून नरसिंहरावांच्या सरकारने म्हणजे काँग्रेस सरकारने जनरल कॅटेगरीतल्या गरिबासाठी 10% आरक्षणाची घोषणा केली. त्यामुळे एकूण आरक्षण 60% गेलं. वाढत असलेल्या आरक्षणांना अनेकांचा विरोध तर होताच. दिल्लीतील वकील इंदिरा साहनी यांनी या संदर्भात कोर्टात याचिका दाखल केली होती. सुप्रीम कोर्टात 1992 साली या केसचा निकाल एकूण 9 न्यायमूर्ती यांनी दिला. 6 विरुद्ध 3 अशा निकालात सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल दिला होता. आरक्षणाचं एकूण प्रमाण 50% जाता कामा नये. अतिविशिष्ट परिस्थितीमध्ये ते 50% जाऊ शकतं. सामाजिक आणि शैक्षणिक आधारावरच आरक्षण मिळू शकतं. केवळ गरीब आहे म्हणून आरक्षण मिळू शकत नाही. त्यामुळे जनरल कॅटेगरीमधल्या गरिबांसाठीच 10% आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं. या इंदिरा साहनी खटल्याच्या सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयानं असंही म्हटलं, केंद्र किंवा राज्य सरकारनं आरक्षण 50% वर नेलं तर ते कमी केलं जाईल. अशी पार्श्वभूमी असताना असे आरक्षण जाहीर करणे ही मराठा बांधवाची शुद्ध फसवणूक असून अशी फसवणूक शिंदे फडणवीस सरकारनं केल्याचे घटनातज्ञ आता अगदी स्पष्टपणे सांगू लागले आहेत. सरकारने मराठ्यांची फसवणूक केली आहे काय? आपल्याला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.